दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
भगूर येथील सिद्धार्थ विश्वस्त पंचमंडळाच्या बेकायदेशीर आणि अनधिकृत कामकाजाच्या चौकशीसाठी आज सहाय्यक धर्मादाय आयुक्त कार्यालयातील निरीक्षक नंदकुमार राऊत यांनी स्थळ पाहणी केली. काही वर्षांपूर्वी ॲडव्होकेट निलेश साळवे, पत्रकार भास्कर साळवे यांच्यासह 8 जणांनी केलेल्या निवेदनानुसार ही विश्वस्त संस्था बेकायदेशीरपणे स्थापन झाली असून न्यासाच्या उद्देशानुसार काम न केल्याचा आरोप आहे. सार्वजनिक जमिनी व मंदिराचे संरक्षण, गरीब व होतकरू विद्यार्थ्यांना मार्गदर्शन आणि आर्थिक मदत, बेघरांना भाड्याने जागा, गरिबांना आजारपणात सहाय्य अशा उद्देशांकडे दुर्लक्ष झाल्याचा दावा करण्यात आलाय. याशिवाय विश्वस्तांचा कार्यकाळ संपूनही नवीन नेमणूक न होणे, जिल्हाधिकारी व धर्मादाय आयुक्तांची परवानगी न घेता नातेवाईकांना व आपल्या मर्जीतील लोकांना जागा विक्री किंवा भाड्याने देणे, तसेच या जागेबाबत अफरातफर अशा एकूण 28 प्रकरणांची चौकशी करण्याची मागणी यावेळी करण्यात आली. निरीक्षक नंदकुमार राऊत यांनी संपूर्ण माहिती गोळा करून अहवाल सहाय्यक धर्मादाय आयुक्तांकडे सादर केला जाईल असंही यावेळी सांगितलं आहे. पुढील निर्णय कोर्ट घेईल असं यावेळी सांगण्यात आलंय. भास्कर साळवे, दक्ष न्यूज, Nashik.